हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा मस्त असे आज आपण बनवत आहे. मी कर कोळंबी बनवते तो मस्तपैकी अशी एक आपल्याला कशाबरोबर सुद्धा खाता येते ते. आणि ते पण मी ग्रीन मिरचीमध्ये बनवणार आहे, म्हणजे हिरव्या मिरचीत बनवणार आहे. आणि त्याच्यासाठी आपण साहित्य काय काय घेतलेलं आहे तुम्ही बघू शकता. अगदी कमी साहित्य आपण कोणी बेसिक करू शकतं हे अगदी सोप्या पद्धतीने. हिरवी मिरची घेतली, थोडंसं आलं घेतलेलं आहे, थोडं एक दहा पंधरा मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे एक लसूणचं एक फ्लेवर आपल्याला जास्त हवा आहे, त्याच्यासाठी एक दहा पंधरा मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत सोललेल्या. आणि हे कोथिंबीर घेतले, थोडे कढीपत्ता, बस एवढाच आपण मसाला घेतलेला आहे. आणि थोडासा आपण चाट मसाला त्याच्यात टाकणार आहे. तर कशा पद्धतीने करणार आहे चला बघूया. आपण बनवते मस्त ग्रीन कोथिंब हे बनवते, ग्रीन कोळंबी बनवते. तर थोडासा लसूण, चार हिरव्या मिरच्या, अद्रक आणि कोथिंबीर हे थोडंसं जाडसर आपण वाटून घेतो. आणि तुम्ही बघू शकता हा असा दरदरीत आपण वाटून घेतलेला आहे मस्त असं. आता हे बघा आपलं हे झालेलं झटपट असे हे बघा बनवतोय आपण. आणि कोणीही हे पटकन बनवू शकतं. म्हणजे आपल्याला आता लाल तिखट खाण्याचं सुद्धा कधी कधी कंटाळा येतो, एकसारख्या सगळ्या भाज्या आपल्याला, तर थोडं वेगळं काहीतरी. तर आता आपण घेतलेली आहे ही कोळंबी घेतलेली आहे आणि हे दरदरीत आपण वाटून घेतले. मी दोन कांदे घेतलेत, मी टोमॅटो वगैरे टाकणार नाही आहे त्याच्यामध्ये, अगदी साधे साधं करणार आहे आपल्याला. आणि ती पण पोळीबरोबर आपल्याला खाता येईल. हे तुम्ही स्टार्टर म्हणून सुद्धा तुम्ही करू शकता, पण फार छान होणार आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते. अगदी थोडंसं तेल, फार कमी घेते तेल मी जरा. हे बघा कढीपत्ता, कांदा, आपला कांदा जरा परतून घेते. तुम्ही कच्चासुद्धा टाकू शकता.
स्टार्टर जर करायचे तर तुम्ही कच्चा कांदासुद्धा वापरू शकता, कोळंबी फ्राय करून आपले एक स्टार्टर जर करायचं असेल तर. तर आता आपण हे पटकन कांदा थोडासा हलकासा भाजून घेतो. खूप छान होईल ही, अप्रतिम होईल. नॉनव्हेज आहे, कसंही बनवा, छान होतं. मेन म्हणजे आपल्या बॅच बॅचलर जी मुलं आहेत त्यांनी बेसिक काही मसाले असे ठरवायचे की त्याच्यामध्ये ना हे होतं, छान होतं असं. आपलं महाराष्ट्रीयन स्टाईल म्हटलं ना तर आलं लसूण कोथिंबीर हिरवी मिरची हे मुलांनी नेहमी लक्षात ठेवावं. हे आपल्या प्रत्येक जेवणामध्ये ह्याचा वापर होतच असतो आपला. आणि तुम्ही कांदा नाही जरी टाकला ना तरी छान होईल, फक्त आलं लसूण कोथिंबीरमध्ये. आता आपण ह्याला एक वाफ देणार आहे. थोडं मीठ टाकून घेऊया आपण, म्हणजे ते मुरेल त्याच्यात. मी थोडंसं जाड मीठ वापरते, त्याची चव खूप छान लागते जाड मिठाची सुद्धा. तुम्ही बोलाल जाड मिठाची काय चव असेल, कमी खारट मीठ ते मीठ असेल तर तसं नाही, खूप फरक पडतो, तुम्ही करून बघा. आणि जे तुमच्याकडे नसेल तर तुम जे आपल्याकडे आहे तेच टाका. पण नॉनव्हेजसाठी ना मी शक्यतो जाड मिठाचा वापर करते. आता एक वाफ देते मी, कारण कोळंबी शिजायला एक दोन मिनटंच लागतात, जास्त वेळ लागत नाही. तर हे बघा आता आपलं हे झालेलं आहे. तेल बघा बाजूने सुटले, कोळंबी पण झालेली आहे आपली. आता आपण जो आपण खरडा वाटून ठेवलेला होता आलं लसूण कोथिंबीर, ते आता आपण टाकून घेतो असं. आणि आता हे असं परतून घ्यायचं व्यवस्थित. सा सिंपल आहे हे, थोडी ह्याची पण चव वेगळी लागते. नेहमी आपण लाल तिखट तर खातोच, तर हे सुद्धा छान लागतं. म्हणजे हा आपला कोळंबी खरडा हा तयार आहे. थोडं एक वाफ काढते मी. आणि हे बघा मस्त असे आता हे तेल सु सुद्धा साईडला, म्हणजे हे आता आपलं तयार आहे. तर हा आहे आपला कोळंबी खरडा, खूप छान झालेला आहे आणि अप्रतिम चव लागणार आहे ह्याची. तर थोडं वेगळं काहीतरी आपल्याला खाण्यासाठी. माझी ही कढई जुनी झाली, आता ह्याच्यावर नॉनस्टिक म्हणून आणलेली, पण आता नॉनस्टिक राहिली नाही ती, खूप दिवसाचा वापर झाला या कढईमध्ये. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर नक्की शेअर करा, फॉलो करा. Chitra's Food & journey like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप छान झालेली आहे ही रेसिपी आपली.
अप्रतिम झालेले, सुगंध मस्त घरात सुटले. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं एक वेगळं मसाला टाकते. हा जो मसाला जो आहे होममेड आहे माझा चाट मसाला, म्हणजे मी त्याच्यामध्ये अनेक काय काय कोथिंबीर वगैरे वापरून तो प्र हे करत असते. पाणीपुरीला सुद्धा हाच वापरते मी. तर हा थोडासा चाट मसाला टाईप आहे. तर हा मसाला जो मी घरीच केलेला आहे तो अगदी थोडासा मी एक मला वेगळी चव अजून थोडीशी त्यात हवी होती म्हणून थोडंसं आहे असं हे मिक्स करून घेते. आणि ही माझी कोळंबी मस्त अशी चटपटीत कोळंबी तयार. कोळंबी खर्डा चटपटीत खूप सुंदर असं झालेलं आहे, अप्रतिम झालेलं आहे, खूप सुंदर. चाट मसाल्यामुळे अजून चव येणार आहे त्याच्यामध्ये.
आता हा आपला कोळंबी खर्डा तयार आहे. आणि त्याच्या आपण हा जो खाणार आहे तर मी एक पराठा बनवलेला आहे जाडसर असा, त्याच्याबरोबर खाणार आहे. आणि खूप सुंदर पराठा पण झालेला आहे. तर चला आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे हे पराठा झाला की लगेचच आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतो. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's Food and journeyला. नक्की कमेंट्समध्ये सुद्धा सांगा. आता आपण लगेचच हा खर्डा घेतलेला आहे, मस्त अप्रतिम झालेला हा आहे हा कोळंबी खर्डा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.